एका फुलंब्री तालुक्यातील रिधोरा देवी येथील मुलगा, म्हणजे ते सध्या स्थायिक छत्रपती संभाजीनगरलाच आहे आणि मुलाचं शिक्षण MBA झालेलं आहे. त्याबद्दल ते सविस्तर माहिती देतील. ज्यांना त्यांची माहिती योग्य वाटली त्यांनी संपर्क करावा. किती मुलं ताई तुम्हाला?
दोन मुलं.
मुलगी नाही?
नाही.
बरं बरं. आता काय नाव तुमचं?
राजेंद्र विलासराव कोलते.
बरं बरं. शिक्षण तुमचं?
शिक्षण MBA marketing.
MBA marketing. आणि सध्या कुठं आहे जॉबला?
जॉबला Reliance general insurance, Nashik location.
नाशिकला आहे का आता?
हो.
बरं बरं. आणि कशी सॅलरी तुम्हाला?
सॅलरी 6 लाखाचं पॅकेज आहे, प्लस इन्सेंटिव्ह आहे.
हां हां.
माझ्याकडं सहा रिजन आहेत.
हां हां.
नागपूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, औरंगाबाद, नगर.
हां हां. हं, हं, हं. बरं बरं. आता मुलीच्या बाबतीत काय अपेक्षा तुमची?
मुलीच्या बाबतीत मिनिमम ग्रॅज्युएट पाहिजे.
हां हां.
BSc वगैरे.
जन्मतारीख काय तुमची?
माझी जन्मतारीख आहे 15/11/93.
93चा जन्म आहे. 6 लाखाचे पॅकेज आहे.
पॅकेज आहे.
इथं काय काय आहे तुमचं घरदार, प्रॉपर्टी?
हां, शिवाजीनगरला तीन मजली घर आहे आमचं सिडकोचं.
बरं.
मिस्टर माझे आर्मीमध्ये होते.
हां हां.
ते एक्सपायर झालेले.
बरं.
मला पेन्शन भेटते.
तुम्हाला पेन्शन. गावाकडे जमीन आहे?
गावाकडे 2-3 एकर जमीन.
3 एकर जमीन.
बागायती आहे, त्याची काका करता आज बी.
बाग आहे. बरं बरं.
दोन प्लॉट आहे.
प्लॉट कुठं आहे इथं?
एक शीतलनगरला कमान्यांच्या पाठीमागे.
आणि एक?
एक नगरला सुरेलांच्या समोर.
बरं, म्हणजे दोन प्लॉट, तीन मजली घर.
हां.
तुम्हाला पेन्शन. आणि छोटा काय करतो?
छोटा HDFCमध्ये.
HDFCमध्ये. बरं, आता तुमची काय अपेक्षा सुनाकडनं, कशी पाहिजे?
आमची काही नाही, साधारण आणि BSc वगैरे झालेली, सगळ्याला धरून चालणारी अशी आपल्याला संस्कार मुलगी पाहिजे.
हां हां. नोकरी केली नाही केली तसं काय अडचण नाही?
हा, तशी काही अडचण नाही, पण करावं असं शक्यतो असं आहे. आजकाल असं चालू आहे ना, दोन्हीचं काहीतरी एकमेकाला सहकार्य पाहिजे असं.
हां, सपोर्ट पाहिजे.
सपोर्ट.
बरं.
एवढी इच्छा आहे.
चालेल. आता ही जी माहिती आहे तुमची, आपलं parth Maratha Vadhu Suchak kendra YouTube channel बघता का? तुम्ही बघितलं का ताई?
हो, बघते.
हां, यूट्यूबचे व्हिडिओ कसं वाटतं आपलं काम?
छान वाटतं.
हां. मग
म्हणूनच तुमच्याकडे आम्ही हे केलं. आम्हाला बऱ्याच दिवसात हे होतं माहिती, पण असं नेमकं कुठे आहे हे नाही माहिती. मग ते पात्रीकर सरांचं, आमच्या शेजारी ते पात्रीकर आहे ना, पाहुणेचे ना आपण.
हां हां.
मग त्यांना मी एक दिवशी संपर्क केला आणि मग फोन केला.
बरं बरं. नाव नोंद समाधानकारक बायोडाटा वाटतं ना बरं आहे?
हां हां.
बरं बरं. चला, आता ही जी माहिती आहे तुमची यूट्यूब चॅनलला टाकली, काही प्रॉब्लेम नाही ना?
नाही.
हां, माझं कसं यूट्यूब चॅनल आहे, इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे.
चालेल.
हं.
असे मी हे आता कसं सोशल मीडियाचा जमाना आहे.
हां.
हां, आणि त्याच्यामुळं काय करतो मी, त्याच्यावर टाकलं का ज्यांना आवडलं ते कॉल करतात.
बरोबर.
हां, बरोबर. हं.
आता माझं काही फारसं शिक्षण नाही. मला यूट्यूब तर मी आता 6 महिन्यापूर्वी चालू केलं, माझे 15,000 सबस्क्रायबर झालं. मी इंस्टाग्रामवर मला अजून काय एवढं कळत नाही कसं टाकायचं, कसे डिलीट करायचं, मी मुलं ऐकूनच समजून घेतो.
हो.
पण व्हिडिओ टाकायला सुरुवात केली, आता 3000 काय ते फॉलोअर्स काय झाले म्हणतात.
फॉलोअर्स.
हां, कोणाचं डिलीट करायचं असलं तर मला पंचायत पडती. पण मी हे मुलं शिकलेले.
नाही, माहिती एकदा त्यात शिरल्याशिवाय माहिती होत नाही.
हां, आता कसं आहे आपलं काय त्या जमान्यात मोबाईलच भेटत नव्हता असं एवढा मोठा पाहायला.
हां, भेटत नाही. हो, हो, खरंच आहे.
आता तर सगळं सोशल मीडिया आहे. पण एक काय झालं, यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक या माध्यमातून माझा परिचय लोकांपर्यंत गेला.
हो, हो. गेलं.
आणि चांगलं वाईट जे लोकांना कळतं आहे, हा माणूस चांगला आहे, खोटा आहे का लबाड आहे, फसवणार आहे, ते कळतं आहे.
हं, हं.
आणि ज्यांना तुमची प्रोफाईल बी आवडली तेही तुमच्याशी डायरेक्ट कॉल करू शकता किंवा आमच्याशी कॉल करू शकता.
हां.
आणि इंस्टाग्रामहून, यूट्यूबहून जे समजा एखाद्याचं आलं तर त्यांना मी मोफत सेवा देतो. कारण कसं आहे, काहींना नाही भरायचे पैसे, पण त्यांना बायोडाटा पाहिजे.
हां, बरोबर.
तर जो परस्परी बी जमलं तर काही आपले काही नुकसान तर नाही ना.
हां, चालेल. नाही, नाही.
पण तुम्ही नोंदणी करायचं तुमचा तर फायदा होतो आहे.
बरोबर.
फायदा, बरोबर.
म्हणून मग ह्या माध्यमातून मी यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुकवर आता हे सगळं तुमचा व्हिडिओ टाकणार. ज्यांना आवडलं ते आम्हाला कॉल करणार आणि आम्ही त्यांचा तुमचा नंबर देणार.
बरं.
तर असंच अधिक माहितीसाठी माझा संपर्क नंबर आहे 9403414087 या नंबरवर संपर्क करावा. आमचे ऑफिस शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, सिद्धार्थ गार्डनजवळ, कार्तिक हॉटेल शेजारी. हां, तर दररोज सकाळी 10 ते 6 वाजेपर्यंत ऑफिस चालू असतं. आज इथं मेळावा आहे छोटा, वधूवर परिचय मेळावा, पालक येतात, त्यांचा परिचय दिला जातो. तसेच आमची दुसरी शाखा आहे पश्चिम महाराष्ट्रात कराडला. कराड शाखेत पण वधूवर परिचय मेळावा चालू आहे, तिथं महेश सर बघताय. तर अशा पद्धतीने ज्यांना योग्य वाटलं त्यांनी यांच्याशी संपर्क करावा किंवा माझ्याशी संपर्क करावा.